नमस्कार पालकांनो, तुमची मुलं तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे अत्यंत काळजीपूर्वक आणि निरीक्षणपूर्वक पाहत असतात. जसा एखादा स्पंज पाण्याला शोषून घेतो तसं तुमच्या वागण्या बोलण्याच्या, तुमच्या शब्दांच्या, तुमच्या इतर सगळ्या सवयी हे मुलं शोषून घेत असतात आणि त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या नातेसंबंधांवर, त्यांचं पुढचं जे आयुष्य आहे त्या सगळ्या गोष्टींना तुमचं हे वागणं, बोलणं, तुमचे मॅनर्स, एटिकेट्स, सवयी या सगळ्या गोष्टी त्यांच्या भवितव्याला आकार देत असतात. तुमची कम्युनिकेशन स्टाईल कशी आहे, तुम्ही बोलताना कोणता टोन वापरता, कसे शब्द वापरता, कोणाशी कोणत्या पद्धतीने बोलता, बोलताना तुमच्या आवाजातले चढ उतार कसे असतात, तुम्ही मोठ्या माणसांशी बोलताना कसं बोलता, जे एखाद्या पदावर आहेत अशा अधिकाऱ्यांशी कसं बोलता, शेजाऱ्यांशी कसं बोलता, तुमची बोलण्याची शैली कशी आहे, या सगळ्यांचा परिणाम मुलांवर कसा होतो, तर मुलं कळत नकळत या गोष्टीचं अनुकरण करतात आणि मोठेपणी अगदी हुबेहूब तुमच्यासारखी स्टाईल पकडतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वादविवाद झाली, भांडणं झाली तर त्याच्यावर कसा मार्ग काढता. तुम्ही आवाज चढवून बोलता, आक्रमकपणे बोलता की शांतपणाने, समजूतदारपणाने परिस्थिती हाताळता, हे सारं मुलं पाहतात आणि ते त्यांच्या भावी आयुष्यामध्ये तशाच पद्धतीने वादविवाद किंवा भांडणं कशी सोडवायची याचा वस्तुपाठ जणू तुमच्याकडनं घेतात आणि त्याच पद्धतीने ते सगळं पाहून त्याचे साक्षीदार बनलेली मुलं तसंच पुढे हे सगळं अनुकरण करत असतात. मुलं आपले पालक वेळेचं नियोजन कसं करतात ते पाहतात की आपले पालक वेळेवर काम करताहेत का, की कामं पुढे ढकलत आहेत, आपले पालक त्यांचा रिकामा वेळ आणि त्यांचं काम यांचा समतोल कसा साधतायत हेही मुलं पाहत असतात. मुलांना आपल्या पालकांना कशा प्रकारच्या आर्थिक सवयी आहेत, म्हणजे पालक आपल्या पैशांचा विनियोग कसा करतात, त्याचं त्याची बचत करतात का, त्याची गुंतवणूक करतात का, हे सुद्धा मुलं ऐकत असतात, पाहत असतात, अनुभवत असतात. आणि जर पालक पैसा बेजबाबदारपणे खर्च करत असतील, उधळपट्टी करत असतील तर मुलंही तसंच करतात. मुलांना आणखी चांगल्या गोष्टी आपल्या मुलां पालकांकडून कशा मिळतात, तर एखादं चॅलेंज आलं, एखादा जर का प्रश्न निर्माण झाला तर तो कसा सोडवायचा असतो, तो सोडवताना कुठकुठले ऑप्शन्स किंवा पर्याय शोधायचे असतात आणि कोणत्या पद्धतीने या संघर्षाला किंवा या आव्हानांना सामोरं जायचं असतं, हे आपले पालक रॅशनली किंवा शांतपणाने करतात का हे मुलं पाहतात आणि पुढे आयुष्यामध्ये त्याच पद्धतीने प्रश्न सोडवत असतात.
मुलांना आपण खाण्यापिण्याच्या सवयी ज्या पद्धतीने लावतो, म्हणजे ज्या घरामध्ये बाहेरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्नपदार्थ आणले जातात, मुलांनी म्हटलं की बाहेरून ऑर्डर केल्या जातात, तर मुलांना मग तशाच सवयी लागतात आणि मुलांचं आरोग्य त्यांच्या खाण्यापिण्याच्या पदार्थांशी त्यांचे जोडले जाणारे संबंध ह्यांचं खूप महत्त्व आहे पालकांनो. त्यामुळे तुम्ही काय खाता पिता, कोणत्या प्रकारच्या सकस अन्नाचा तुमच्या खाण्यापिण्यामध्ये उपयोग केला जातो आणि मुलांना तुम्ही काय खाऊ घालता यावरून त्या पदार्थांशी आवड निवड त्यांची जुळत जाते आणि भविष्यात अशाच प्रकारच्या खाण्यापिण्याच्या सवयी लागतात. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी कोणत्या सामाजिक कौशल्यांचा वापर करून सहानुभूतीपूर्वक वा वागता, सह अनुभूतीपूर्वक वागता, की नावं ठेवून वागता, की बॅकबायटिंग करता, की गॉसिपिंग करता, की त्यांना मदत करता, ही सगळी सामाजिक कौशल्य मुलं पाहत असतात आणि जणू काही याचा रोडमॅप तुम्ही त्यांना तयार करून देत असता. तुम्ही इतरांशी वागताना कुठल्या मॅनर्स आणि एटिकेट्सने वागता, म्हणजे तुमचा भर हा thank you म्हणण्यावर आहे, सॉरी म्हणण्यावर आहे, प्लीज म्हणण्यावर आहे का, याचंही मुलं निरीक्षण करतात. तुम्ही वेगवेगळ्या वयोगटातल्या मुलांशी किंवा मोठमोठ्या माणसांशी कसं वागता, आदराने वागता का, हे मुलं पाहतात आणि त्याप्रमाणेच तेही भविष्यामध्ये वागत असतात. मुलांना तुम्ही द्यायचा असतो धार्मिक आणि आध्यात्मिक श्रद्धेचा वारसा. तुमच्या घरात कोणती मूल्य आहेत, कुठल्या प्रकारच्या श्रद्धेने तुमचं आयुष्य पुढे चाललेलं आहे, हे सारं तुम्ही वारशाच्या रूपाने मुलांना सोपवत असता आणि यातूनच मुलं मोठी होत असतात. त्या श्रद्धा पाळल्या तर त्या मोठेपणीही टिकून राहतात आणि काही वेळेला मात्र काही मुलं त्यांना जे अनुभव येतात त्याच्यावरनं त्यांच्या श्रद्धा बदलू शकतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पालकांनो स्वप्रतिष्ठा आहे की पालक स्वतःशी कसं वागतात, स्वतःच्या मूल्याबद्दलची त्यांची स्वतःची जाणीव कशी आहे, यावर मुलांची स्वप्रतिष्ठा ही खालावणार आहे की उंचावणार आहे हे ठरतं, कारण त्याचा सरळ सरळ परिणाम मुलांच्यावरती होत असतो. कोणत्या प्रकारच्या स्वप्रतिष्ठेला आपले पालक जपतात हे मुलं पाहतात आणि तसंच ते मोठेपणी वागत असतात. याचाच अर्थ असा आहे पालकांनो की तुम्ही मुलांचे पहिले शिक्षक आहात, तुम्ही इन्फ्लुएन्सर आहात. तुमच्या संवाद कौशल्यापासून तुमच्या वागण्याची तत्व, भावनांचं व्यवस्थापन हे सर काही मुलं हे शोषून घेत असतात आणि तसंच ते जाणीवपूर्वक किंवा कधीकधी अजाणतेपणीही शिकतात आणि या सगळ्याचा मुलांच्या वैयक्तिक आणि सामाजिक आयुष्यावर मोठेपणी खूप मोठा पर परिणाम होत असतो. तेव्हा पालकांनो, तुमचं प्रत्येक वागणं बोलणं हे खूप काळजीपूर्वक करायला हवं, जेणेकरून आपलं मूल भविष्यकाळामध्ये एक सुजाण असं नागरिक बनेल. धन्यवाद.